परत म्हणणार का जायचंय खाली म्हणून शॉपिंगला? आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. आता कसं वाटतंय? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज 1 मे महाराष्ट्र दिन. सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या, मराठी राजभाषा दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि 1 मे चालू झालेला आहे आणि माझा बड्डेचा मंथ आहे, लवकरच बड्डे पण आहे. तर आज सुट्टी आहे, त्यामुळं आता काय करायचं काय करायचं, तर सकाळपासून काही ना काय चालू आहे टाइमपास आपला. तर सकाळी गेलो कटिंग वगैरे करायला, कटिंग वगैरे करून आलो, दाढी वगैरे जरा. तुम्ही सोनारीचे यात्रेचे ब्लॉग बघितले असतीलच, म्हणजे एकच टाकला आहे तो, आणि नंतर एक आज एक किंवा उद्या एक टाकल मी, शेंगा वगैरे तोडलेला आहे तो. बाकी रील्स वगैरे टाकलेला आहेत इंस्टाला, त्या पण बघा जाऊन, चांगल्या ट्रेंडिंगला चालू आहेत, व्ह्यू चांगले येत आहेत, लाईक्स वगैरे अशा. तर चाललं आहे आता आम्ही वैष्णवी आणि मी खाली, जरा तिला सामान आणायचं आहे. आणि आज जरा काय काय काम आहेत, आंबे वगैरे तोडायचे, झाडाचे पाड लागलेले त्यांना, तर त्या गोष्टी काही काय करायच्यात. आणि माझ्याकडे डोक्यात विचार चालू की आज सँडविच करायचं, कुकिंगचं एक ब्लॉग बनायचं, असं बाहेर जरा चुलीवरती सँडविच बनवायचं. तर ते जरा चालू आहे डोक्यात, भाजी वगैरे आणायची ती. तर आता चाललो आहे खाली, चला जाऊया, आणू सामान वगैरे काय काय, चला चलते. लोक असा भारी वाटतंय का आधीच होता तो भारी वाटतं, कमेंट करून सांगा जरा. <laughs> आणि हे बघा इकडे दाताड काढते.
अजून एक पोतं टाक त्याच्यावरून. फुलावर 20 ला पाव आहे.
सगळा खर्च वैष्णवीकडून आहे. भाजी घेतली, परत काय काय सामान घेतलं. आता तिला बेकरीमध्ये पाठवलं ब्रेड घ्यायला, ते पण वैष्णवी सांगते आता. सगळा खर्च A to Z आजचा सँडविचचा खर्च आहे सगळा तो वैष्णवीकडून आहे. वैष्णवी स्पॉन्सर आहे आजची पहिल्या ब्लॉगची कुकिंगच्या सिरीज. परत म्हणणार का जायचंय खाली म्हणून शॉपिंगला? परत म्हणणार? आखा खर्च त्यांनी केलाय आजचा, अख्खा खर्च. <laughs> किती गेले पैसे, किती गेले?
1000 रुपये घालवले की तुम्ही माझे.
परत म्हणणारच नाही पुढच्या वेळेस मग जायचं म्हणून खाली. घेतली ब्रेड घेतला, परत काय काय ते सामान होता त्याला जवळजवळ 1000 रुपये गेले. आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय का नाही? परत म्हणायचंच नाही चला खाली म्हणून. खायला भेळ केली, भेळ गावाकडची. सगळे जेवताय त्यामुळे मी हळूहळू बोलतोय. झोपलेत सगळे, झोपले. भेळ केली गावाकडच्या पद्धतीने, फरसाण वगैरे काय नाही, फक्त चुरमुरे, शेव, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, कैरी आणि हे मटन मसाला, लाल मिरची पावडर, गावाकडचं तिखट, मीठ आणि लिंबाचा रस, एवढंच. या खायला एक नंबर लागते.
संध्याकाळचे 5 वाजलेले मित्रांनो. आता आम्ही आलोय आंबे काढायला झाडाचे. वरती बघा आंबे दिसतात खाली, भरपूर आले ते. आता आम्ही आलोय आंबे काढायला, 5 वाजले, त्याला पाड वगैरे लागलाय, त्यामुळं आंबे काढतोय आता. बाकीचा व्हिडिओ आपल्या नंतर काढायचा आता सँडविचचा पुढं जाऊन थोडक्यात. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे गावठी रेसिपी. तर गावठी रेसिपीमध्ये आज बनवणार आहे आपण सँडविच, ते पण आपल्या फार्म हाऊसमध्ये, म्हणजेच आउटडोअरला. आम्ही आलो होतो आता इथं शूटला, पण काय झालं जरा उशीर झाला आम्हाला. मी म्हणजे झाडांना पाणी देत बसलो आणि 6, सव्वा सहा वाजले, अंधार पडत पडत चाललं होतं, म्हणजे सनसेट वगैरे झालं आहे बघा. तर उशीर झाला, तर लाईट वगैरे सगळं कमी होत चाललं, डल झालं लाईट. हे बघा सेटअप सगळं आणला होता बघा, टोमॅटो, कांदा, आपला कॅमेरामन इकडं, परत ते सगळं सामान वगैरे आणलं होतं. असं सामान वगैरे सगळं आणलं होतं कॅमेरामन, परत स्पॉट दादा पण होते बघा तिकडे पळत आहेत सगळे स्पॉट दादा, स्पॉट ताई येते आपल्या मेकअपवाल्या, ते कशाला पण बसले बघा. तर आणलं होतं सगळं सामान वगैरे, तर उशीर झाला त्यामुळं का आता व्हिडिओ काढत नाही. आता घरात करतो सँडविच, त्याचं थोडंसं टाकलं कशी बनवायची वगैरे रेसिपी सांगतो, किंवा मग पुढच्या सोमवारी किंवा पुढच्या आठवड्यात जेव्हा टाईम भेटेल तेव्हा ब्लॉग काढतो. ते त्या पुढे गेले उडून तर बघ, पुढच्या सोमवारी वगैरे व्हिडिओ काढेल तो टाकल. आणि आजचा ब्लॉग हा एन्जॉय करा. बघू आता नंतर काय करतो ते, किंवा ह्यामध्येच बनवून टाकतो. तर कुठले कुठले फुलं वगैरे आले ते दाखवतो तुम्हाला. आमचे इथं आंबे वगैरे त्यांचे सिनेमॅटिक शॉट बघा, कमेंटमध्ये सांगा कसे वाटले ते सिनेमॅटिक शॉट, फुलं आणि आंबे. ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. आता आपण एकदा याला पलटी करून घेऊया. थोडंसं घालून गरम झाले एका साईडने ते बघा, असं ब्राऊन ब्राऊन व्हायला लागले बघा. आवाज येतो का कडक असा. तर तिन्ही पण पलटी मारून घेऊ. थोडंसं खालची साईड शेकल्यानंतर पण त्याला आपण दुसऱ्या साईडनी गरम करू पहिल्यांदा, आणि नंतर मग बटर लावूया. बटर लावून परत सँडविच रेडी आहे, त्याला आपण कट करून घेऊ. म्हणून बघा आवाज कसा येतोय.
हे बघा, चीज आहे ते पण असं मेल्ट झालेलं आहे ह्याच्यामध्येच.